कोकणातील गावपळण प्रथा हे नेमकं काय आहे? चला तर मग जाणून घेऊया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. कोकणात काही मोजक्या गावांमध्ये आजही गावपळण ही परंपरा पाळली जाते. शेकडो वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आजही काही ठिकाणी आवर्जून पोसली जाते. कोकणातील आचरा या गावात आजही ही प्रथा पाळली जाते. आचरा गावचे रहिवासी दर चार वर्षांनी या गावपळणीच्या आतुरतेने वाट बघत असतात. ह्या गावपळणीसाठी ग्रामदैवत म्हणजे श्रीदेव इनामदार रामेश्वराच्या चरणी कौल लावला जातो. यावेळी संपूर्ण गावचं लक्ष या कौला कौलाकडे लागलेलं असते. देवानी होकारती कौल देताच गावपळणीची तयारी सुरू होते आणि तीन दिवसांसाठी संपूर्ण गाव वेशीबाहेर पळून जाते. यंदाच्या वर्षी देवानी होकारती कौल दिल्याने आचऱ्यांचं गावपळण होणार आहे. डिसेंबरच्या पंधरा तारखेला हे सुरू झालेलं आहे. ते तीन दिवसांसाठी गाव पळून वेशीबाहेर जाणार आहे. अर्थात संपूर्ण गाव आचऱ्यांचे वेशीबाहेर राहणार आहे. गावपळणीमधले तीन दिवसांसाठी गाव सोडावे लागते. यासाठी संपूर्ण घरची आवा आवा आवारावर स्वच्छता करावी लागते. तीन दिवसांनी परतल्यावर सर्व काही नव्याने सुरू करावे लागते. पूर्वीच्या काळात वीकेंड, पिकनिक किंवा आउटिंगसारखे शब्द वापरले जात अस नसल्याने दर तीन चार वर्षांनी होणारी संपूर्ण गावची सहल हाच त्या काळातील एक आनंदाचा आणि विश्रांतीचा अनुभव होता. या निमित्ताने गावातील प्रत्येक रस्त्यातील मंडळी एकत्र येतात. अगदी आपल्या घरातील गुरंढोरं, कोंबड्या, मांजरी आणि कुत्रे घेऊन परिवारासोबत गावच्या वेशीबाहेर तीन दिवसांचा संसार थाटला जातो. गावातील प्रत्येक व्यक्तीचा सहकार्याने आणि मदतीने सर्वांच्या इच्छा आणि सुविधा लक्षात घेऊन निवासाची तयारी केली जाते. हा अनुभव खूप खास असतो. रोजच्या कामकाजातून थांबा घेतल्यामुळे कुटुंबांना एकामेकांसोबत अधिक वेळ घालवता येतो. गावची शाळा झाडाखाली एकत्र भरते, तर निसर्गाच्या सानिध्यात अनेक कुटुंबांचा एकत्र स्वयंपाक तयार केला जातो. या निमित्ताने सगळे एकत्र येतात.